आज आपण पाहूया nagpanchami विशेष नैवेद्यासाठी कोल्हापूर स्पेशल methonda कसा बनवायचा. पद्धत अतिशय सोपी आहे. केकसारखाच बेक करायचा आहे. केकसारखाच दिसतो पण पद्धत वेगळी आहे, कारण यामध्ये आपण इनो नाही वापरला, सोडा नाही वापरला, बेकिंग पावडर नाही वापरली, साखर नाही वापरली, आपण गुळाचा वापर केला आहे. ही रेसिपी टेस्टी तर आहेच आणि अगदी पारंपरिक रेसिपी आहे. याला आपण पौष्टिक केकही म्हणू शकतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया.
नमस्कार, मी Rohini, Rohini Mandlik recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते.
इथे आपण 1 कप गव्हाचा जाड भरडा घेतला आहे. याला दलियासुद्धा म्हटलं जातं किंवा ब्रोकन व्हीटही म्हटलं जातं. मार्केटमध्ये सहज उपलब्ध असतं आणि जर हे खपली गव्हाचं जर तुम्हाला मिळालं भरडा तर अतिशय चांगलं, कारण त्याचा methonda खूप छान होतो. हा दलिया आपण स्वच्छ 2 वेळा पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे आणि एका सुती कापडावर असं पसरवून ठेवायचं. 2 तासांनी ते असं आपण पातेल्यामध्ये काढलेलं आहे आणि आता पाहू शकता बरंचसं कोरडंही झालेलं आहे. आणि आता आपण methonda बनवायला सुरुवात करूया. इथे आपण 1 कप गूळ घेतला आहे. 1 कप आपण दलिया घेतला होता तेवढाच आपण मापाचं 1 कप गूळ घेतला आहे. 1 कप गूळ घेतला होता तर त्यासाठी आपण 4 कप पाणी घालायचं आहे. माप घेताना कोणतंही एकच माप घ्या मेजरमेंटसाठी, मग ते वाटी असू दे किंवा बाऊल असू दे किंवा कप असू दे, एकाच मापाने आपण सर्व मापं घ्यायची आहेत. मग ते दलिया असू दे, गूळ असू दे किंवा पाणी असू दे. आता आपण 4 कप पाणी घेत आहोत. मेतोंडाला कलर छान येण्यासाठी अगदी थोडीशी हळद आपण टाकलेली आहे. गॅसचा खटका मोठा करून आता आपण गूळ वितळवून घेत आहोत. शक्यतो गूळ घेताना चिरलेला की बारीक केलेलाच गूळ घ्यावा, म्हणजे पटकन गूळ वितळला जातो. आता गूळ वितळल्यानंतर छान उकळी आल्यानंतर पुढील स्टेप करूया.
गुळाच्या पाण्याला छान उकळी आलेली आहे. गूळ वितळल्यानंतर, उकळी आल्यानंतर आपण हा दलिया घालत आहोत. आता याला सतत हलवायचं आहे. 1-2 मिनटं असं आपण परतवून घेऊया आणि नंतर आपण झाकण लावून 20 मिनटं बंद आचेवर शिजवून घ्यायचं आहे. फक्त अधूनमधून थोडंसं हलवायचं आहे. तोपर्यंत आपण इतर तयारी करून घेऊया. ओलं खोबरं असं छोटे छोटे आपण काप काढून घेऊया चमच्याने. यामध्ये ओलं खोबरं जास्त छान लागतं आणि methonda खाताना असं मध्ये मध्ये जेव्हा ओलं खोबरं येतं तेव्हा ते अतिशय टेस्टी लागतं. त्यामुळे शक्यतो असे खोबऱ्याचे तुकडेच टाका. जर आवडत नसेल तर मग खोबऱ्याचा खीस घाला. आपण फ्रेश विलायचीच पावडर वापरणार आहोत, त्यामुळे वास छान येतो. त्यासाठी आपण 5 विलायची ओव्हनला भाजून घेतल्या आहेत. ओव्हनवर किंवा गॅसवर विलायची भाजून घ्यायचं आणि असं फोलपट काढून घेतलेलं आहे. साखर घालूया थोडीशीच. साखर घातल्यामुळं वेलची पूड पटकन होते, म्हणून थोडीशी साखर घालून आपण असं खलबत्त्यामध्ये रगडत आहोत आणि वेलची पूड करून घेत आहोत. अशी फ्रेश वेलची पावडर घातली की अतिशय सुंदर पदार्थाला वास येतो. वेलची पावडर झाली आहे. आता आपण बशीमध्ये काढून घेत आहोत. 20 मिनटं झाली आहेत. आता आपण चेक करून पाहूया. अजून थोडं यामध्ये गुळाचं पाणी आहे, पण आपला गव्हाचा रवा जो आहे तो छान शिजलेला आहे. फक्त आता हाय फ्लेम करायची आणि हे आता गुळाचं जे पाणी आहे ते आटवायचं आहे. आतापर्यंत आपण 20 मिनटं मंद आचेवर शिजवलं होतं. आता इथून पुढचं पाणी आटेपर्यंत हाय फ्लेमवर शिजवायचं आहे आणि सतत हलवत राहायचं आहे, नाहीतर ते तळाला लागू शकतं. आता आपण ओलं खोबरं आहे त्याचे छोटे तुकडे केलेत आणि ते टाकलेले आहेत. ते आता आपण मिक्स करून घेऊया. तुम्हाला ओल्या खोबऱ्याचे काप आवडत नसतील तर तुम्ही खिसूनही टाकू शकता, पण पारंपरिक पद्धतीमध्ये असे तुकडेच करून टाकले जात होते. आता आपण काजू बदामाचे काप टाकत आहोत. हे ऑप्शनल आहे, टाकलंच पाहिजे असं काही नाही आहे, पण अधिक चांगलं लागण्यासाठी मी काजू बदामचे तुकडे टाकलेले आहेत. हे पहा, आता बरंचसंच पाणी गुळाचं आटत आलेलं आहे. हे पूर्ण पाणी आटवण्यासाठी मला 10 मिनटं लागलेले आहेत. टोटल मला 30 मिनिट हे लागलेलं आहे गव्हाचा रवा शिजवण्यासाठी.
माझी आई हा पदार्थ अधूनमधून वरचेवर करायची. nagpanchamiला ओल्या नारळाचे kanole असायचे, पण हा methonda मात्र अधूनमधून वरचेवर करायची. अतिशय रुचकर, टेस्टी हा पौष्टिक पदार्थ आहे. कधीही केव्हाही तुम्ही करू शकता. पूर्ण पाणी आटवल्यानंतर हे भांडं गॅस कट्ट्यावर ठेवलं आहे. आता झाकण काढलेलं आहे आणि इतर साहित्य घालूया. हे मी जायफळ पूड केली आहे, 1 चमचा ती टाकली आहे. बडीशेप टाकत आहे. मी कमी घेतलं आहे प्रमाण, तुम्ही हवं तर आवडत असेल तर जास्त घेऊ शकता किंवा बडीशेप पावडरही तुम्ही घेऊ शकता. मी विलायची पावडर आता टाकली आहे. जायफळच्या ऐवजी सुंठ पावडरसुद्धा वापरू शकता. 4 चमचे आपण साजूक तूप घालूया. तुपामुळे अधिक चविष्ट आपला हा पदार्थ होतो. रवाळ दाणेदार साजूक तूप कसं करायचं याची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, तीही तुम्ही आवर्जून पाहू शकता. तसेच मी आता हा व्हिडिओ आहे त्याच्या शेवटी पुरणाचे दिंड आणि ओल्या नारळाचे kanole हे 2 व्हिडिओ आहेत, अगदी ह्या व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला पाहायला मिळतील, तेही तुम्ही क्लिक करून व्हिडिओ पाहू शकता. छान झालेले आहेत पुरणाचे दिंड आणि ओल्या नारळाचे kanole. आता हा आपला छानपैकी मस्तपैकी आपला हा गव्हाचा रवा शिजलेला आहे. आपले सर्व पदार्थ जे घातलेले आहेत ते पण छान मिक्स झालेले आहेत. आता आपण हे बेक करून घेणार आहोत. बेक केल्यानंतर तर अतिशय सुंदर आणि चविष्ट हा आपला हा methonda होणार आहे. आता आपलं हे छान मिक्स झालेलं आहे. आता आपण बेकिंग करून घेऊया. तुम्ही ज्या भांड्यात बेक करून घेणार आहात त्या भांड्याला सगळीकडून तूप लावून घ्यायचं आहे आणि असं बटर पेपर आपण तळाशी लावायचं आहे, म्हणजे मिश्रण चिकटत नाही. आता आपण हे मिश्रण भांड्यामध्ये ओतून घेऊया आणि बेक करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. मला आठवतं माझी आई, गॅस होता तरीसुद्धा माझ्या आईकडे एक शेगडी होती कोळशाची, त्यावर ती बेक करायची. वरूनही विस्तव ठेवायची, खालून थोडा विस्तव मंद केलेला असायचा आणि ते रात्रभर तसंच भांडं असायचं त्या शेगडीवर आणि अतिशय सुंदर तो methonda व्हायचा. आता माझ्याकडे काही शेगडी पण नाही आणि चूल पण नाही आहे, आपण गॅसवरच भांड्या ठेवून बेक करून घेणार आहोत. पण पारंपरिक पद्धतीमध्ये वरून विस्तव ठेवून खालूनसुद्धा विस्तव मंदपणे असायचा दगदगत आणि त्यावर तो methonda जो व्हायचा त्याची चव तर अप्रतिमच लागायची. पण काही हरकत नाही, गॅसवरसुद्धा आपण करतच आहोत. आता आपण गार्निशिंगसाठी तीळ टाकत आहोत आणि सुकं खोबरं खिसलेलं ते थोडं टाकत आहोत आणि छानपैकी सेट करून घेऊया चमच्याने.
ज्या भांड्यात बेक करायचं आहे ते भांडे 10 मिनिट प्रीहीट करून घ्यायचं आहे. आपण या पातेल्यात बेक करून घेणार आहोत. 10 मिनटं झालेली आहेत आणि पातेल्यात असं स्टँड ठेवायचं आणि यावर आता बेक करण्यासाठी आपण भांडं ठेवणार आहोत. कोणतंही जाड बुडाचं पातेलं किंवा कढई तुम्ही घेऊ शकता. आता आपण हे भांडं बेक करण्यासाठी ठेवलेलं आहे. आता त्याच्यावर झाकण झाकायचं आहे. झाकण लावून मीडियम फ्लेमवर 40 मिनटं आपण हे बेक करून घेणार आहोत. इंडक्शनवर असं पातेलं ठेवून आपण पाणी उकळवून घेतलेलं आहे आणि हे पाण्याचं भांडं आपण पातेल्यावर ठेवून द्यायचं, म्हणजे वरूनही उष्णता आपल्या पदार्थाला लागेल. अशा प्रकारे झाकण लावून 40 मिनटं आपण हे methonda बेक करून घेणार आहोत आणि त्यानंतर गॅस बंद करायचा आहे. भांडं थंड झाल्यानंतरच आपण हे काढायचं आहे. आता हे थंड झालेलं आहे. आता आपला methonda तयार झालेला आहे. आता आपण बाहेर काढूया. आता आपण झाकण काढूया. वाव, पाहू शकता किती मस्त झालेला आहे आपला methonda. आणि साईडनं सुद्धा पहा किती लूज झालेला आहे कडा त्याच्या, छानच झालेला आहे. आता आपण बाहेर काढूया कट्ट्यावर आणि कट करूया. आपल्या या केकच्या कडा लूज दिसत असल्या तरीसुद्धा चमच्यानी किंवा सुरीने आपण एकदा सगळीकडून असं फिरवून घ्यायचं, म्हणजे केक पटकन आपला निघतो. म्हणून आपण हे चमच्यानी सगळीकडून फिरवून घेत आहोत.
आता आपण पातेल्यावर अशी एक प्लेट ठेवायची आहे आणि भांडं उपडे करायचं आहे. मी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे. हे बघा, आणि आता वरून टॅप करायचं आहे. हे पहा, आपल्याला टॅपसुद्धा जास्त करायची गरज नाही लागली, भांड्यालाही काही लागलेलं नाही आहे. आणि पहा किती छान मोठा केक झालेला आहे. 1 कप गव्हाच्या रव्यापासून पाहू शकता किती मोठा केक आपला तयार झाला आहे. आता आपण बटर पेपर काढूया. हे पहा, इझिली बटर पेपर निघत आहे. अगदी मस्तच झालेला आहे आपला methonda पारंपरिक केक. आता एक प्लेट घेऊया आणि ती केकवर अशी व्हिडिओ दाखवत आहे त्याप्रमाणे ठेवायची आणि आता केकला सरळ करून घ्यायचं आहे. आता आपण नाईफ घेऊया आणि कट करूया. हे पहा, जवळून दाखवते मी तुम्हाला, अगदी व्यवस्थित भाजलेला आहे.
आता आपण कट करून घेऊया. सुगंधही खूप छान येत आहे.
हे पहा किती छान आपला methonda झाला आहे. चवीला तर अगदी अप्रतिम लागतो, खूपच रुचकर लागतो. nagpanchamiच्या दिवशी नैवेद्याला तर आपण हे बनवतोच बनवतो, पण इतर दिवशीही बनवला तरी चालतोच, कारण यामध्ये आपण सर्व पौष्टिक पदार्थ घातलेले आहेत. साखरेच्या ऐवजी आपण गुळाचा वापर केला आहे. इनो, सोडा, बेकिंग पावडर यातील काहीही आपण वापरलेलं नाही आहे. तसे यातील सर्व पौष्टिक पदार्थ आपली रोगप्रतिकारशक्तीही वाढवण्यास मदत करतात. त्यामुळे या दिवसात हा methonda अधूनमधून करायला काहीच हरकत नाही. लहान मुलांना तर हे खूपच आवडतं, त्यामुळं या nagpanchamiला हे नक्की करा. जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनेलवर जर पहिल्यांदा आला असाल तर आठवणीनं चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे मी रेसिपी अपलोड केल्या केल्या त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही कोणतीही रेसिपी मिस नाही करू शकणार. आणि मित्रमैत्रिणींना रेसिपी शेअर करा. असेच आपण पुन्हा भेटू एका छानशा आणि प्रमाणबद्ध रेसिपीसह. धन्यवाद.